नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सुके वांगे तयार करून दाखवणार आहे. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. वांगं बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतली आहे आणि ती छान तडतडू दिली आहे. इथे मी लसूण, खोबरे, कोथिंबीरीचे वाटण तयार करून घेतले आहे आणि 2 मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घेतले आहे. त्यामध्येच कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि छान हे आणखीन 1 मिनिटं फ्राय करून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा घरगुती काळे तिखट घालून घेऊया आणि हे मसाले छान परतून घेऊया तेलामध्ये. पहा, मस्त तेल सुटलं आहे मसाल्यांना. इथे मी वांगी कट करून घेतली आहेत. आता ही वांगी आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाल्याचे कोटिंग वांग्याला छान येईल. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि आणखीन एकदा छान मिक्स करून घेऊया. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं ही वांगी आहेत ना असेच मसाल्यामध्ये वाफवून घेऊया, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर वांग्यामध्ये छान येईल. हे पहा, इथे 5 मिनिटं झालेले आहेत आणि छान वाफ निघली आहे. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी घालून घेऊया. वांगी शिजायपुरतेच पाणी आपल्याला यामध्ये घालायचे आहे. मिक्स करूया आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं ही वांगी छान शिजवून घेऊया. वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन वांगी शिजतात. इथे आपली 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त वांगी शिजले आहेत आणि कटही खूप छान आला आहे. आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचं आहे. मोठे मोठे शेंगदाणे असे बारीक करून घेतले आहेत, ते यामध्ये घालून घेऊया. शेंगदाण्याच्या कुटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता.
मी मोठे 3 चमचे शेंगदाण्याचे कूट घालून घेतले आहे आणि छान मिक्स करून घेऊया. हे पहा, मस्त अगदी पटकन ही भाजी तयार होते. आता आपण यावरती आणखीन झाकण ठेवूया आणि 1 मिनिट वाफ देऊन घेऊया. हे पहा, इथे 1 मिनिट झालेले आहेत. वांग्याची भाजी आपली तयार आहे. वरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही ही भाजी सकाळच्या घाई गडबडीमध्ये लहान मुलांना डब्यासाठी तयार करून देऊ शकता, अगदी पटकन होते. तर रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.